सर्व मान्यवरांना मला सांगायला अतिशय आनंद होतोय की आमचा कृष्णा घरची अगदी दहा बारा एकर शेतीचं काम सांभाळून सुद्धा त्यांनी शहाऐंशी टक्के संपादन केलेले आहे. शेतीचे काम करून अभ्यास सुद्धा तेवढ्याच जोमाने त्याने केलेला आहे. त्याबद्दल कृष्णाचे अभिनंदन. वणी लोणावळा या ठिकाणी सर्व मुलांच्या अपेक्षेप्रमाणे आम्ही ट्रिप घेऊन गेलो होतो आणि ट्रिप घेऊन गेलो, चौतीस पैकी एकोणतीस विद्यार्थी आमच्या बरोबर होते आणि त्या विद्यार्थ्यांमध्ये आमच्या कृष्णाचा सुद्धा समावेश होता. परंतु सर्व मुले अतिशय आनंदाने त्या राईड्सचा आनंद घेत होते, परंतु सरांसमवेत मी होतो. सरांनी आम्ही आदल्या दिवशी संध्याकाळी इथून चार वाजता निघालो होतो. चार आदल्या दिवशीच्या चार वाजल्यापासून तर दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजेपर्यंत सरांनी एकदा देखील विचारलं नाही की माझा कृष्णा कुठे आहे, माझा कृष्णा कुठल्या झोक्यात बसलेला आहे. म्हणजे एवढं समर्पण सरांचं या संस्थेसाठी आहे. त्यानंतर कृष्णाची आई देखील आज या सोहळ्यासाठी उपस्थित आहे. सर बोलत असताना कृष्णाच्या आईच्या डोळ्यात सुद्धा म्हणजे त्यांचे डोळे देखील पाणवले होते.
आज मी तुमच्या समोर पालक म्हणून उभा आहे आणि दोन तीन महत्वाच्या मुद्द्यांना मी हात घालणार आहे. माझा मुलगा कृष्णा हा सी बी एस ई स्कूलमध्ये शिकत असताना पहिल्या तीन मध्ये असायचा, पण मी अचानक माझ्या गावी शिफ्ट झाल्यानंतर शेतीमध्ये तो मदत करायला लागला आणि थोडासा अभ्यासावर परिणाम झाला. पुढे चालून थोडासा अभ्यास मलाही घेता येत नव्हता, कारण माझे दोन कामं करतो मी. एक म्हणजे मी शेतकरी आहे मूळचा आणि सकाळी उठल्यापासनं तर शाळेत जाईपर्यंत मी शेतात असतो आणि शाळेतून आल्यावर परत अंधार पडूपर्यंत मी शेतात असतो, कारण मला वाईट वाटतं अंधार पडल्यावर माझं काम राहिलं. पण बाकी वेळ मी शिक्षक असतो. शिक्षकही मी प्रायव्हेट स्कूलचा आहे, म्हणजे दोन्ही ठिकाणी फार मेहनत लागते आणि मेहनत इमानदारीने करतोय, दोन्ही ठिकाणी जिंकतोय. माझा ऊस पण सगळ्यात भारी असतो. तर एकंदरीत हे सगळं करत असताना मुलावर परिणाम होत होता. दहावीच्याच वर्गात असताना एकदा एका युनिट टेस्ट मध्ये त्याला एक मार्क पडला. एक घरी आल्यानंतर तो फार रडला, टेन्शन मध्ये आला. मी घरी आलो, मी मला अंदाज होता आणि मी त्याला जवळ घेतलं आणि अगदी त्याला प्रेमाने जवळ घेऊन त्याला सांगितलं, एक पडला जाऊ दे, पुढच्या वेळेस आपण अजून मार्क पाडू. त्याला एकदम शॉक बसला की एक मुख्याध्यापकाचा मुलगा एक मार्क पडला आणि माफ केलं. अहो, दुसऱ्या परीक्षेत त्याला वीस पैकी अठरा का एकोणावीस मार्क पडले. आणि म्हणून आपण मुलांना समजून घेतलं पाहिजे.
निकालाच्या दिवशी सुद्धा मामाच्या घरी होता, मामाच्या घरी बेचैन झाला. मामाला सांगितलं आणि मला जर सत्तर पेक्षा कमी मार्क पडले तर पप्पा नक्कीच मला त्रास देतील, मारतील, बोलतील. आणि तो सकाळी सकाळी आला आणि असं परेशान होता. मी त्याला जवळ घेतलं, त्याला किशू म्हणत असतो, किशू दादा पन्नास टक्के जरी पडले तरी मी खुश होईल. मुलगा एकदम शांत झाला. त्याला पडले चांगले मार्क, कारण त्यांनी तुम्हाला सांगतो, त्यांनी मला बोली केली होती की मी पंच्याऐंशी टक्क्याच्या पुढे पाडणार आहे. मी म्हटलं शक्यच नाही. तो म्हणे पंच्याऐंशी टक्क्याच्या पुढे पाडले तर काय देणार? म्हटलं बुलेट. शहाऐंशी टक्के पडले. बर, पण एक खरं सांगायचं झालं तर मुलांना समजून घेतलं पाहिजे. शासनाने आता ह्या वर्षी दोन वर्षापासून बंद केली, पण कल चाचणी चालू केली. कल चाचणी म्हणजे मुलांचा कल कळला पाहिजे पालकांना. आता कल चाचणी हा चालू करण्यामागचा हेतू काय होता शासनाचा? एक मुलगी जी नीट एक्झाम मध्ये भारतात टॉपर आलेली. आता नीट एक्झाम ही जगातली सगळ्यात अवघड एक्झाम आहे, भारतातली तर ती आहेच, पण जगातली एक टॉप मोस्ट एक्झाम आहे. आणि त्या एक्झाम मध्ये ती पहिली आलेली ती मुलगी, आणि ती तिथे जॉईन झाली. सगळ्यांना अभिमान, सगळीकडे बॅनर, सगळं चर्चा. आणि त्या मुलीने जॉईन झाल्यानंतर आठ दिवसातच आत्महत्या केली. आत्महत्या केल्यानंतर तिने जे पत्र लिहिलं ते पत्र सगळ्या भारताच्या एज्युकेशन सिस्टीमला जागा करणार होतं. तिने सांगितलं की मला डॉक्टर व्हायचंच नव्हतं, पण मला टक्केच इतके पडले की मला सगळ्यांनी डॉक्टर डॉक्टर हो डॉक्टर हो, बरं शेजारी असतील, पाहुणे असतील, शिक्षक असतील, सगळ्यांनी मला डॉक्टर व्हायला, मला व्हायचं होतं ते पायलट, पण आता मला आयुष्यात कधीच पायलट होता येणार नाही आणि म्हणून मी संपून घेते, असं झालं. म्हणून आजच्या ह्या प्रसंग जो आपला आपण एकत्र आलो त्यात परत एकदा सांगतो की सगळ्या पालकांना विनंती करतो की आपल्या आपल्या मुलाचा कल माहिती करून घ्या. आज घरी गेल्यानंतर प्रत्येकाने आपल्या मुलास घेऊन बसायचंय, मुलाला घेऊन, आणि आपल्या मुलाचा कल माहिती करून घ्यायचा आणि मग त्या पद्धतीने त्याला ट्रीटमेंट द्या. आज मी तुमच्यासमोर पालक म्हणून उभा आहे. मी माझ्या सगळ्या शिक्षकांचं मनापासून मी हात जोडून मी सांगतो की I am very thankful to you all. तुम्ही सगळ्यांनी कष्ट घेतलेत. आणि आज आज मी माझ्या मुलाला विचारलं की अरे कृष्णा कशाला ऍडमिशन घ्यायचं, पण त्याचं कॉन्फिडन्स एवढा आहे की तो म्हणतो तुम्ही कशाला घ्या पप्पा, मी तयारी. म्हणून आपण सगळ्या मुलांचं आता घरी गेल्यानंतर कल माहिती करून घ्या. कुठंतरी याला स्कोप आहे त्याला स्कोप आहे म्हणण्यापेक्षा थोडासा कल माहिती करून घ्या, त्या पद्धतीने घ्या, स्कोरिंग चांगली होईल. आणि ह्या गोष्टी जर घडल्या तर नक्कीच चांगलं मिळेल. परत एकदा मी संस्थेचे अध्यक्ष व सगळ्या शिक्षकांना, स्पेशली निकम मॅडम, तुम्हाला धन्यवाद देतो. आणि कारण एक शिक्षक असताना ट्युशन टीचरनी मेहनत घेतली आणि ते मनाचा मोठेपणा दाखवून आपण त्यांना धन्यवाद दिला पाहिजे. सगळ्यांनी टाळ्या वाजवा प्लीज त्यांच्यासाठी. And everybody has work very properly, everybody. आज माझी साई निर्माण जिंकली, ही जिंकायला कारण हे सगळे तुम्ही सगळ्यात, म्हणून ही साई निर्माण जिंकली. माझी साई निर्माण जिंकली, मला फार आनंद वाटलाय आणि माझा कॉन्फिडन्स इतका हाय आहे की मी आता काही करू शकतो. नाईट क्लास सप्टेंबर पासून चालू केले होते, यावेळेस पंधरा एप्रिल पासूनच चालू केले आणि निकाल चांगला राहील अशी मी खात्री देतो. थांबतो, धन्यवाद.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.